नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत व काय उपाय करायचे आहेत, जेथे माता लक्ष्मीची जिथे ही सेवा आणि मा विष्णू दोघांची सेवा केली जाते त्या घरामध्ये कधीच कशाचीच कमी राहत नाही. माता लक्ष्मीचा अखंड कृपा त्यांच्या घरावर राहते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते. म्हणून आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये काय काय आपल्याला सेवा करायच्या आहेत हे हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण माहिती नक्की ऐका. तर मी तुम्हाला आज आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवीची काय काय आपल्याला सेवा करायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात प्रथम आपल्याला काय करायचे आहे, तुम्हाला आपल्या सग त्या दिवशी सगळ्यात अगोदर लवकर सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्याच्या नंतर आपल्या दारामध्ये पाणी शिंपडायचे आहे. पाणी शिंपून पहिलं आपलं दार स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला हळदीचे लेपन करायचे आहे. हळदीचे लेपन कसे करायचे? हळदीचे लेपनमध्ये थोडेसे आपल्याला हळद पावडर घ्यायचं आहे. हळद पावडरमध्ये आपल्याला गोमूत्राचे थोडेसं तीन चार थेंब टाकायचे आहे. थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि ते आपल्या दरवाजावर, मेन दरवाजावर, उंबरठ्यावर आपल्याला त्याचे हळदीचे लेपन करायचे आहे. ते लेपन झाल्याच्या नंतर आपल्याला तेथे रांगोळी काढायची आहे. स्वस्तिक काढा किंवा देवी तेथे कुंकवाचे, शक्यतो करून कुंकवाचे देवीचे पावले काढा. कारण माता लक्ष्मीची आप आपलं हे तसे केल्याने खूप माता लक्ष्मीला प्रसन्न ज्या स्वागत करण्यासाठी आपण असे अशा प्रकारे करू शकतो. म्हणून सकाळी लवकर उठून आपल्याला सर्वात प्रथम ही माता लक्ष्मींसाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. तुम्हाला नंतर त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे, त्याच्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये देवीची जिथे आपल्याला पूजा करायची आहे तेथे ते पूर्ण जागा स्वच्छ करून देवीची जे तुम्ही पूजा सकाळी करणार असाल तर सकाळी किंवा संध्याकाळी करणार असाल तर संध्याकाळी तेथे अगोदर तुम्हाला ते सगळं पुसून वगैरे हे करून देवीची पूजा मांडणी करायची आहे. नंतर आपल्याला त्याच्यानंतर काय करायचे आहे, त्याच्यानंतर आपल्याला तुमच्या घरात जर श्रीयंत्र असेल तर त्याच्यावर तुम्हाला कुमकुम अर्चन करायचे आहे. कुमकुम अर्चन करताना माता लक्ष्मीचा मंत्र हा म्हणलाच पाहिजे. जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवर लावू शकता किंवा श्रीसूक्त पण म्हणू शकतात. ते हे तुम्ही येत नसेल तर तुम्ही शक्यतो जे तुम्हाला पुस्तक असेल तुमच्याकडे तर त्याच्यावरचं ते पाहून पण म्हणू शकतात किंवा तुम्ही यूट्यूबला सगळं हे लावून तुम्ही ऐकलं तरी त्याचं तुम्हाला फळ नक्कीच भेटेल. म्हणून तुम्ही असं पण करू शकता.
कुंकुम अर्चन झाल्याच्या नंतर तुम्हाला श्रीसुक्त म्हणायचे आहे. तुम्हाला जमलं तर अकरा वेळा म्हणा, नाही जमलं तर एक वेळा नक्कीच म्हणा. किंवा तुम्ही दिवसभर सकाळपासून दुसरं काही आपण जे काही आपण गाणे वगैरे लावण्यापेक्षा पण त्या दिवशी मात्र गुरुवारी श्रीसुक्त हे नक्की नक्की तुम्ही यूट्यूबवर दिव ऐकत ऐका आणि तुम्हाला खूप घरामध्ये वातावरण खूप वातावरण आनंदी होते. कारण जिथे तुम्ही श्री विष्णूंची सेवा कराल तेथे माता लक्ष्मी नक्की म्हणजे नक्की तेथे आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्ही त्या दिवशी व्यंकटेश स्तोत्र म्हणावे, कारण व्यंकटेश स्तोत्र म म्हणल्याच्या नंतर तेथे पण विष्णूची सेवा केली केली जाते आणि ही सेवा केली तर तेथे पण माता लक्ष्मी नक्कीच राहते. विष्णू हे पण करा तुम्ही. ह्याच्यानंतर तुम्हाला कोणती सेवा करायची आहे, ह्याच्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम पठण करायचे आहे. ते झाल्याच्या नंतर व्यंकटेश स्तोत्र तुम्ही रोज म्हटले तर खूपच चांगले. तुम्ही बघा, करून बघा, हा नक्की अनुभव आहे. कारण विष्णुदेव हे तुमच्या घरामध्ये जेथे विष्णुदेवांची सेवा होते तेथे महा माता लक्ष्मीची कृपा शंभर टक्केच होते. तुम्ही हे करून बघा, रोज हे करा, केल्याने तुमच्या घरामध्ये बघा कसा फरक पडेल. तर तुम्ही दर गुरुवारी न चुकता हे तर सेवा करावीच किंवा रोज जरी केली तर अतिउत्तम. ही सेवा केल्यानंतर घरामध्ये लक्ष्मीची कधीच आपल्याला कमतरता जाणवणार नाही आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती राहते राहते. लक्ष्मीचे आपल्याला गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, विष्णू मंत्र याची आपल्याला एक एक माळ नक्की करावी या दिवशी. या दिवशी सेवा केल्यामुळे आपल्याला खूप म्हणजे खूप देवीची आपल्यावर कृपा राहील. जर आपल्या घरावर जरी काही अडचण आली तर ज्या काही या देवाची आपण सेवा केल्यात त्या सेवा बघा, तुम्हाला नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचण येतात त्याच्यावर मात करून आपण पुढे जाल ही याची मी तुम्हाला शाश्वती देते. या महिन्यामध्ये भगवान श्रीकृष्ण श्रीहरी आणि माता लक्ष्मी पूजा कराय केल्यानंतर या महिन्यामध्ये सर्वात गुरु सर्व गुरुवारी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी याची पूजा केल्याने असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी पृथ्वीवर येते. ज्या घरामध्ये तिची विधिवत पूजा केली जाते तेथे माता लक्ष्मीचा वास राहतो. या महिन्याव्यतिरिक्त प्रत्येक महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीची अशी सेवा करत जावी दर गुरुवारी. आणि या हे जर सेवा तुम्ही केल्या तर ह्याचे तुम्हाला नक्कीच फळ मिळेल. ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनेक खूप मोठे आपल्याला दत्त जयंती येते किंवा एकादशी येते, संकष्ट चतुर्थी, हे सण सगळे येतात. हे महिना माता लक्ष्मीसाठी पूर्ण असल्यामुळे ह्या महिन्यामध्ये तुम्ही जरूर ही सेवा सेवा करावी. ही सेवा केल्याने तुमच्या घरावर माता लक्ष्मीचा अखंड कृपा राहते. म्हणून तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली, जर माहिती चांगली वाटली तर नक्कीच कमेंट करून सांगा. असेच मी माहितीपूर्वक व्हिडिओ नक्की घेऊन येईन तुमच्यासाठी. तोपर्यंत जय लक्ष्मी माता.
ज्या घरात या पूर्ण गुरुवारच्या सेवा केल्या जातात तेथे माता लक्ष्मीची कधीच कमतरता नाही भासत. म्हणून हे म्हणून ही सेवा नक्की करा मैत्रिणींनो. तोपर्यंत धन्यवाद. अशीच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी काहीतरी माहितीचे नवीन नवीन आणत जाईन. तोपर्यंत धन्यवाद. हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.